नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
तीर्थंकर एज्युकेशन सोसायटी अंतर्गत कार्यरत डॉ. शिवाजीराव कदम फार्मसी विद्यालय, कसबे डिग्रज येथे सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील दुहेरी यशामुळे अभिमानाचे वातावरण निर्माण झाले आहे. संस्थेचे विश्वस्त सदस्य माननीय प्रशांत अवधूत यांची कसबे डिग्रज नांद्रे विभागातून जिल्हा परिषद सदस्य म्हणून 6000पेक्षा अधिक मतांनी निवड झाल्याबद्दल, तसेच महाविद्यालयातील प्राध्यापिका प्राध्यापक प्रियदर्शनी पाटील यांनी राज्यस्तरीय आविष्कार संशोधन स्पर्धेत उल्लेखनीय यश संपादन केल्याबद्दल त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. माननीय प्रशांत अवधूत यांनी शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक विकासाभिमुख कार्यातून समाजाशी दृढ नाते निर्माण केले असून त्यांच्या विजयाबद्दल उपस्थित मान्यवरांनी अभिनंदन करत लोकसेवेसाठी शुभेच्छा दिल्या. प्राध्यापक प्रियदर्शनी पाटील यांनी विकसित केलेला अभिनव संशोधन प्रकल्प राज्यस्तरीय आविष्कार संशोधन अधिवेशनाच्या वतीने त्यांना 1 लाख रुपये फेलोशिप प्रदान करण्यात येणार आहे. नाभीमार्गे औषध वितरणावर आधारित त्यांच्या संशोधनामुळे प्रथम प्रवेश चयापचय टाळण्याची अभिनव संकल्पना अधोरेखित करण्यात आली आहे. दिनांक 18 फेब्रुवारी 2026 रोजी आयोजित कार्यक्रमात तीर्थंकर एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष माननीय रावसाहेब पाटील यांच्या हस्ते श्री प्रशांत अवधूत आणि संस्थापक डी. डी. चौगुले यांच्या हस्ते प्राध्यापक प्रियदर्शनी पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपाध्यक्ष श्री पोपटराव डोले, सचिव श्री अजित प्रसाद पाटील, विश्वस्त सदस्य श्री मिलिंद भिलावडे, श्री महावीर चौगुले, श्री नितीन चौगुले उपस्थित होते. तसेच या प्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर किरण वाडकर, सर्व प्राध्यापक आणि इतर कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.